हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Blend. ब्लेंडचा मराठी अर्थ मिश्रण, मिसळ, संयोग, संमिश्रित, मिश्रण करणे, मिसळणे, जोडणे, एकत्र करणे किंवा एकजीव करणे होत आहे. ब्लेंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Oil and water do not blend. दुसरा वाक्य आहे, Their voices blend together well. तिसरा वाक्य आहे, We tried to blend into the crowd. चौथा वाक्य आहे, The curtains blend in perfectly with the carpet. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.